दक्षिण भारतातील सर्वात मोठ्या यात्रेचा येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात माळेगाव यात्रेस सुरुवात झाली. जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाच्या वतीने काढण्यात आलेल्या पुस्तिकेचे माळेगाव यात्रेत आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्या हस्ते विमोचन करण्यात आले. तसेच या यात्रेमध्ये शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. यात्रेकरूंसाठी आरोग्य यंत्रणाही सज्ज झाली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल कर्णवाल यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभागाचे चौऱ्याण्णव अधिकारी व कर्मचारी माळेगाव यात्रेत भाविकांच्या सेवेसाठी सज्ज झाले आहेत.
सर, यात्रेमध्ये आपण बेसिक जे फॅसिलिटी असतात लोकांसाठी त्याच्यावर भर दिलो. एक बायपास काढलं मागचा, डस्टबिन लावले, पाण्याची पाईपलाईन दुरुस्त केली, आमच्या पशु प्रदर्शनाचं जे फील्ड आहे त्याला लेवल केलं. हे थोडेफार बेसिक गोष्टींवर लक्ष दिलं. C C T V camera लावलं, त्याचे ऑडिओ स्पीकर लावले पोलिसांना, ज्याच्यामुळे थोडंसं सोय झाली सिक्युरिटी करायला.
मी देवाला विनंती करतो, वंदन करतो, अभिवादन करतो, नमन करतो की माझ्या मतदारसंघातला सगळा मतदार सुखी समृद्ध व्हावा. आम्ही दोन हजार कोटीचे सिंचनाचे तलाव आणले, ते लवकर पूर्ण व्हावेत, लोकांना सिंचनाचं पाणी मिळावं, लोकांचं उत्पन्न वाढावं, लोकांना नोकऱ्या मिळाव्यात. आहे ते आता आता सांगितलं तर मी मॅडमला आणि कलेक्टरला दोघांना बोलेल, कुण्याही गोरगरिबाला होळपलं जाईल असं आम्ही कधी करू देणार नाही आणि गोरगरिबाला लुटलं जाऊ दे करणार नाही. मी मॅडमला सांगतो, मॅडम ह्या फार स्ट्रेट आहेत, स्ट्रेट सरळ बघणारे आणि ॲब्सोल्युटली अपराईट, म्हणजे तुम्हाला असे प्रामाणिक अधिकारी मिळणार नाहीत दुसरे. यशस्वी व्हावी आणि इथल्या येणाऱ्या व्यापाऱ्याची, गोरगरिबांची लूट होता कामा नये, लोकांना त्रास होता कामा नये. मॅडम आता एस पीला सांगून एक प्रश्न मिटवला. आता जे कोण जास्त पैसे वसूल करत असतील ग्रामपंचायतचे तर मॅडम जरूर बघतील.